नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Shivaji Vidyapeeth आयोजित SANGLI झोनल कुस्ती स्पर्धेत विट्यातील आदर्श कॉलेजच्या मल्लांनी दमदार कामगिरी सादर करत विजयी झेंडा फडकवलाय. फ्री स्टाईल 57 किलोग्रॅम वजनी गटात पैलवान गौरव अशोक मोहिते यांनी अप्रतिम झुंज देत प्रथम क्रमांक पटकावला, तर ग्रीको रोमन प्रकारातही आदर्श मल्लांनी आपले वर्चस्व दाखवत 130 किलो वजनी गटात पैलवान स्वराज संपतराव तामखडे यांनी प्रथम क्रमांक, तसेच 77 किलोग्रॅम गटात पैलवान भैरवनाथ सुनील शेंडगे यांनी प्रथम क्रमांक मिळवून कॉलेजची मान उंचावली आहे. याच स्पर्धेत 55 किलोग्रॅम वजनी गटात पैलवान ओम माधवराव जगताप यांनी तृतीय क्रमांक मिळवला. या यशस्वी खेळाडूंचे लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष आणि खानापूर ATPADI मतदारसंघाचे माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांनी अभिनंदन केले. तसेच संस्थेचे अध्यक्ष व शिवाजी विद्यापीठ सिनेट सदस्य वैभवदादा पाटील यांचे वेळोवेळी मिळालेले प्रोत्साहनच या यशाचं मूळ असल्याचे प्रशासकीय व क्रीडा विभागातून सांगण्यात आले. संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil आणि प्राचार्य डॉक्टर UK Mohite यांचे मोलाचे मार्गदर्शन या यशामागे महत्त्वाचं ठरले. तर जिमखाना विभाग प्रमुख सूर्यकांत शिंदे यांनी सातत्यपूर्ण सराव, शिस्त आणि खेळाडूंच्या आत्मविश्वासावर भर देत त्यांना स्पर्धेसाठी तयार केलंय. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.